नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. जनता उपाशी अन् नेता तुपाशी, सर्वसामान्यांचा वाली कोण? काय आहे शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दिपक काटेंचे रक्ताचे पत्र? दुष्काळ संपेपर्यंत दुधाचे वाढीव अनुदान मिळावे ही मागणी. इंदापूर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते, शेतकऱ्यांचे कैवारी तथा शिवधर्म फाउंडेशन हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष दिपक सीताराम काटे यांनी शेतकऱ्यांच्या दूध दरवाढ व अनुदानसाठी इंदापूर येथे आमरण उपोषण करत सरकारचे लक्ष वेधले होते. याच उपोषणाची दखल घेत नामदार विखे यांनी अनुदान देण्यासंदर्भात विचार करत शेतकऱ्यांसाठी 5 रुपये दराने अनुदान देण्यासाठी मंजुरी दिली होती. सदर नवीन मंजुरीच्या आदेशान्वये संपूर्ण दूध उत्पादक शेतकऱ्यास शासनाकडून 5 रुपये दराने अनुदानही मिळाले. मात्र हे अनुदान सरकारने फक्त 2च महिने दिले आणि नंतर अनुदान बंद करून शेतकऱ्यांच्या वर जाणीवपूर्वक अन्याय केला असल्याचे दिपक अण्णा काटे व त्यांचे सहकारी माऊली वनवे यांच्या वतीने सांगण्यात आले. शासनाने हा शेतकऱ्यांवर मोठा अन्याय केला असून सध्या सर्वत्र दुष्काळजन्य परिस्थिती असून तीव्र पाणी टंचाई असल्याने शेतकरी व दूध व्यावसायिक मोठ्या अडचणीत आहेत. त्यामुळे शासनाने कमीत कमी हा दुष्काळ संपेपर्यंत तरी दूध अनुदान पुन्हा पूर्ववत सुरू करावे अशी मागणी स्वतः दिपक अण्णा काटे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे स्वतःच्या रक्ताने लिहिलेल्या पत्राद्वारे केली असून त्यांच्या या जनप्रेमाची चर्चा सर्वसामान्य शेतकरी करत असून सरकार नेमके याची कशी आणि काय दखल घेतील हेच पाहणं उचित ठरेल. या संपूर्ण घटनेची प्रक्रिया दिपक अण्णा यांनी दिलेली आहे.
रामकृष्ण हरी. मी दिपक अण्णा काटे. नेता तुपाशी आणि जनता उपाशी अशी काहीतरी हालत आज इंदापूर तालुक्याची झालेली आहे. आज शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो आणि शेतकऱ्याचं जगण्याचं साधन, त्याचा व्यवसाय हा शेती आहे आणि शेतीला जोडधंदा हा दूध व्यवसाय आहे. असं असताना <clears throat> आज महाराष्ट्रावर जे दुष्काळाचं सावट आहे याच्यामुळे जवळपास शेती हा धंदा हा संपुष्टात आलेला आहे. असं असताना आज शेतकऱ्याचं किंवा त्याच्या परिवाराचं जगण्याचं प्रमुख साधन हा दूध व्यवसाय झालेला आहे.
या दूध व्यवसायाकडे मागील 5-7 महिन्यापूर्वी पाहिलं तर राज्यातील सुशिक्षित बेरोजगार युवक जो आहे हा मोठ्या प्रमाणात डायव्हर्ट झालेला आहे आणि या धंद्यासाठी लागणारं जे भांडवल आहे हे भांडवल कुणी पतसंस्थेकडून लोन घेतलं, कुणी सावकाराकडून कर्ज घेतलं, कुणी आपल्या पै पाहुण्यांकडून उसनं पैसे घेऊन हा धंदा व्यवसाय सुरू केला. असा असताना मागील जवळजवळ नोव्हेंबर डिसेंबरला 25-26 रुपये दूध दर आलं होतं. त्यावेळेस डिसेंबरमध्ये ज्यावेळेस आपण शिवधर्म फाउंडेशन मार्फत आमरण उपोषण केलं इंदापूरमध्ये 11 दिवसाचं आणि राज्यातला दूध उत्पादक शेतकरी रस्त्यावर आला हे पाहून सरकारनं दूध उत्पादक शेतकऱ्याला 5 रुपये अनुदान द्यायचं मंजूर केलं, घोषणा केली व त्याची अंमलबजावणी झाली. पण ती अंमलबजावणी फक्त 2 महिन्याची होती आणि आज त्याचा कालावधी संपलेला आहे. मार्च पासून शेतकऱ्याचं अनुदान पूर्णपणे बंद झालेलं आहे. आज महाराष्ट्रातल्या जेवढी धरणं आहेत त्यातली जवळपास 80 ते 90% धरणातलं पाणी संपलेलं आहे. असं असताना निव्वळ दुधावर शेतकऱ्याचं घर चालतंय हे सर्व माहित असताना इंदापूर तालुक्यामध्ये शेकडो नेते असताना एकही नेता या विषयावर शेतकऱ्याच्या बाजूने बोलायला तयार नाही. ही सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट आहे. आज माझी सरकारकडे मागणं आहे की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, आज माझा आपणाकडे हात जोडून मागणं आहे की कुठल्याही उपोषण आंदोलन मोर्चाची वाट न पाहता माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला 5 रुपयाच्या अनुदानाची घोषणा करून त्याची ती अंमलबजावणी व्हावी व माझ्या शेतकऱ्याला न्याय भेटावा ही माझी आपल्याकडे विनंती आहे. रामकृष्ण.